अवैधरित्या वाळूची वाहतूक करणारे 17 ट्रक शहापूर महसूल विभागाच्या ताब्यात. शहापूर महसूल विभागाने केली कारवाई. नंदुरबार, नाशिक येथून ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण, भिवंडी येथे करत होते वाहतूक. ओव्हरलोड वाहतूक करणाऱ्या वाहनांवर प्रतिब्रास 50,300 रुपये प्रमाणे करणार कारवाई. RTO मार्फतही होणार कारवाई. या अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रकवर शहापूर तहसीलदारांनी प्रथमच मोठी कारवाई केली असून तालुक्यात हा चर्चेचा विषय ठरला आहे. एक ट्रकमध्ये 6 ते 7 ब्रास माल असल्याचे 2.5 ते 3 लाख प्रति गाडी याप्रमाणे कारवाई करणार असल्याचे शहापूरचे तहसीलदार रवींद्र बाविस्कर यांनी सांगितले.
या ठाणे जिल्ह्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी कल्याणकर साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही शहापूर तालुक्यामध्ये रेतीची जी अनधिकृत वाहतूक होत होती त्याच्या आम्ही अनेक गाड्या पकडलेल्या आहेत. अशा काल 2 दिवसामध्ये आम्ही 17 गाड्या पकडलेल्या आहेत. तसेच माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या आदेशानुसार सदर गाड्या ह्या RTOकडे तपासणीसाठी पाठवून त्यामध्ये ओव्हरलोड वाहतूक होत होती किंवा विना रॉयल्टी पास त्यांनी जर वाहतूक केलेली असेल तर त्यांना प्रति ब्रास 50,300 याप्रमाणे आम्ही दंड करणार आहोत. तसेच गाडीची संपूर्ण तपासणी RTO मार्फत करण्यात येऊन जर त्यात क्षमतेपेक्षा जास्त माल आढळल्यास RTO मार्फतसुद्धा यामध्ये कारवाई करण्यात येते. आम्ही शहापूरमध्ये जी कारवाई केली त्यामध्ये सदरचा माल हा नंदुरबार, नाशिक या जिल्ह्यांमधून ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ, उल्हासनगर आणि काही कल्याण, भिवंडी या तालुक्यांमध्ये जात होता. सदर काही गाड्यांमध्ये पास आढळून आलेले आहेत, रॉयल्टी पास. तथापि ते पास व त्यात असलेली क्वांटिटी ही जुळत नसल्यामुळे, त्याचा संशय असल्यामुळे आम्ही ते RTO मार्फत त्याची तपासणी करून घेणार आहोत.
किती लाखाचा माल असू शकतो तर अंदाज?
साधारणतः एका गाडीमध्ये 6 ते 7 ब्रास माल असू शकतो. तर आमच्या अंदाजानुसार जवळपास 2.5 ते 3 लाख दंड एका ट्रकला होऊ शकतो.